हॅलो मित्रांनो, आज आपण भारतीय राष्ट्रीय मुंबईतील अधिवेशने पाहणार आहोत. पहिले अधिवेशन आहे अठराशे पंच्याऐंशीमध्ये रमेश अठराशे पंच्याऐंशी रमेशचंद्र बॅनर्जी. पाचवे आहे अठराशे एकोणनव्वद सर विलियम बेडबन बेडनबर्ग आणि तिसरा आहे विसावे एकोणीसशे तीनमध्ये सर हेनरी कॉटन. चौथा आहे विसावे एकोणीसशे पंधरामध्ये सत्यम प्रसन्न सिन्हा. पाचवे आहे विशेष एकोणीसशे अठरामध्ये सय्यद हसन सय्यद हसन इमान. आणि अठ्ठेचाळीसवे आहे एकोणीसशे चौतीस डॉक्टर राजेंद्र प्रसाद. त्र्याहत्तरवे आहे एकोणीसशे एकोणसत्तर जगजीवन राम. आणि अठ्ठेचाळीसवे आहे एकोणीसशे पंच्याऐंशीला आहे राजीव गांधी. Thank you very much. Video आवडल्यास तर लाईक अँड सबस्क्राईब करा. Thank you very much.